जय शिवराय, मी पांडुरंग कदम. आज आपण आहोत यशवाडी या ठिकाणी, जागृत देवस्थान मंदिर यशवाडी. आता काही वेळापूर्वी मराठा संघर्ष योद्धा माननीय श्री मनोज जरांगे पाटील यांचे विचार सर्व मराठा समाजाने या ठिकाणी ऐकलेले आहेत आणि निश्चितच दादांनी जे आमच्या पुढे विचार मांडलेले आहेत त्या विचारामुळे या ठिकाणी आम्हाला प्रेरणा भेटलेली आहे. भाऊ, काय नाव आहे तुमचं?
माझं नाव ताजुद्दीन फारुकी.
कुठून आलात तुम्ही?
पाथरीहून.
आता पाथरीवरून तुम्ही खास करून आलेला आहात. तुम्ही पाहिलं असेल, आज जागृत देवस्थान हनुमान मंदिर आहे या ठिकाणी आपण दादांचे विचार ऐकण्यासाठी आला होता, बरोबर आहे किंवा नाही?
हो. हो, बरोबर आहे.
आता दादांनी काही आपल्याला मंत्र दिलाय किंवा दादांनी आपल्याला काही मार्गदर्शन केलंय ते तुमच्या पक्क मनात बसलंय का?
मनात बसलेले.
मग या लोकसभेला तुम्ही पक्क ठरवलं का सगळं?
पक्क ठरवलेलं आहे आम्ही.
तुम्ही एकट्याने का तुमच्या पूर्ण समाज बांधवांनी?
पूर्ण मुस्लिम समाजाचा मनोज दादा जरांगे पाटलाला सपोर्ट आहे.
जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे त्यांच्यासाठी. त्यानंतर आमच्या बंधू आहेत, काय नाव आहे भाऊ तुमचं?
माजी सैनिक बालाजी माधवराव शिंदे, जिंतूर.
जिंतूरवरून आलेले आहेत आणि तुम्ही पाहिलं असेल, मराठा आरक्षणाचा कोणताही लढा असेल तर जिंतूरमध्ये आपली जी पूर्ण टीम आहे, खरंच तुमच्या टीमच्या या ठिकाणी आम्ही सगळेजण माघारी कौतुक करतो. म्हणजे एखाद्या समाज बांधवाने आरक्षणासाठी दिलेला बळी असो किंवा कोणतं आमरण उपोषण असेल किंवा साखळी उपोषण असेल किंवा कोणत्याही प्रकारचं आंदोलन असेल तर त्यासाठी जिंतूर तालुका कधीही अग्रस्थानी असतो आणि आपल्या सगळ्यांच्या या ठिकाणी सहकार्य लाभतात. बरं, दादांनी आपल्याला जे विचार मांडलेत आज ते आपल्याला पूर्ण आपल्या डोक्यात घेतलेत आपण?
बिलकुल घेतले, 100% घेतलेले. आपल्यासोबत सगळे जातीचे लोक आपल्यासोबत आहेत, मुस्लिम जातीचे सोबत 100% आपल्यासोबत आहेत, कारण की त्यांना फतवा पण काढलेला आहे की आम्ही तो जरांगे पाटलासोबत आहोत.
धन्यवाद.
त्यासाठी प्रत्येक जात आपल्यासोबत आहे, जरांगे पाटलासोबत आहे. जरांगे पाटलांनी जे म्हणले की बाबा तुम्ही ज्याला पाडा, आपल्याला ज्यांना विरोध केला त्यांना पाडा, हे 100% आपण त्यांना पाडणार आहेत, याचा काही वादच नाही. आणि पुन्हा एक छत्रपती शिवाजी महाराजांनी जसं राज्य तयार केलं तसं स्वराज्य आज आपण महाराष्ट्रामध्ये तयार करू, हीच आमची मराठीची मागणी आहे आणि सर्व जातीची मागणी आहे.
निश्चितच, तर दादांनी खूप मार्गदर्शन केलंय, त्याबद्दल आपण सविस्तर एक व्हिडिओ बनवणारच आहे आज संध्याकाळी. परंतु ह्या आहेत आमच्या वेगवेगळ्या भागामध्ये आलेले आमचे मराठा बांधव आहेत. काय नाव आहे भाऊ तुमचं?
नारायण धोंडीरामजी मस्के.
कुठून?
रेपा सरपंच.
कुठं, कोणत्या गावचं?
रेपा सरपंच, जिंतूर तालुका.
रेपा जिंतूर तालुक्यामध्ये. बरं, आपण जर एकंदरीत पाहिलं असेल की असं म्हटलं जातं की मराठा समाज एकत्र येत नाहीत, तर तुम्हाला एकंदरीत या लोकसभा मतदारसंघातली परिस्थिती पाहता तुम्हाला काय वाटतं की मराठा समाज एकटलेला आहे का काही अंशात?
सर्व मराठा समाज एकत्रीकरण झालेला आहे, मराठा समाज बी झालेला आहे, आदर समाज बी भरपूर मराठा समाजासोबत आहे.
म्हणजे फक्त मराठा समाजच नाही तर आमचे जे इतर समाज बांधव आहेत ते सुद्धा आमच्यासोबत या ठिकाणी 100% आमच्या पाठीमागं आहेत. ही भावना सर्व मराठा बांधवाची आहे आणि आपल्या सर्वांना माहिती आहे की दादांनी जे मार्गदर्शन केले ते सगळ्यांना पटलेले. काय नाव आहे भाऊ तुमचं? कुठून आलात तुम्ही? लोहगाव, तालुका?
परभणी तालुका, जिल्हा परभणी.
तालुका जिल्हा परभणी. मग आता तुमच्याकडची परिस्थिती सुद्धा दादांनी जे म्हणतील ते आता कसं मग पाटील म्हणतील आता कसं? आणि हेच विचार घेऊन सर्व मराठा बांधवांची एकजूट या ठिकाणी कायम आहेत. फक्त मराठा बांधवच नाही तर सर्व समाज बांधव या ठिकाणी आमच्या पाठीमागं म्हणजे दादांच्या पाठीमागे या ठिकाणी खंबीरपणे उभे आहेत आणि हीच भावना घेऊन येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकीला या ठिकाणी आम्ही सामोरं जात आहोत आणि मराठा समाज आणि आमच्यासोबत असणारे सर्व समाज बांधवाची काय ताकद आहे ती येणाऱ्या लोकसभा इलेक्शनला या ठिकाणी आम्ही निश्चितच दाखवू. हीच भावना या सध्याच्या घडीला व्यक्त करत आहेत.
एक मराठा!
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं.
आरक्षण आमच्या हक्काचं.
तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. जरांगे पाटील तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं.
धन्यवाद.
एक मराठा, धन्यवाद.
सर्वांना धन्यवाद.